ठेवायला
खाली ठेवा की इथं
सगळं राडा किचनवर.
किचनमध्ये आता इडली करायचं म्हणलं राडा होणारच की. आणि प्रत्येकाच्याच घरात राडा असते, आपल्या घरात असते असं नाही. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आता उद्यापासून लागतोय मार्च महिना आणि आमच्यात आज काही नॉनव्हेज बनवणार नाही मी, कारण की इडलीचा भिजत घातलेला आहे पीठ आणि तब्येत पण जरा बरी नाही अभिनेता बाबांची. तर सकाळची वेळ आहे आत्ता, सकाळी आत्ता वाजले सव्वा नऊ आणि माझी देवपूजा करून झालेली आहे, आंघोळ झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आता मुलांच्या आंघोळ फक्त राहिलेले आहे. आणि आज मी इडली करणार आहे आणि इडली थंडीच्या दिवसात पीठ फुगत नाही इडलीचं, तर ते कसं मी काय प्रोसेस केली आहे पीठ फुगायसाठी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आत्ता इडलीचं पीठ ठेवलेलं आहे इथं उन्हात, ते पातेलं दिसतंय त्या पातेल्यामध्ये इडलीचं पीठ ठेवलेलं आहे. तर थोडंसं फुगलं होतं कारण की थंडी जेवढी पडली की नाही, तर मागचा आठवडा झालं थंडी जेवढी पडते की काय बोलायचं काम नाही, स्वेटर घेतल्याशिवाय पर्यायच नाही आणि बाहेर तर जाणं शक्यच नाही असलं थंडीमध्ये. तर अशाच मी इडलीचं भिजत घातले, म्हणजे तांदूळ भिजत घातले होते आणि मला काय वाटलं गरम पाणी जर त्यात टाकून मिक्सरला बारीक केलं तर ते पीठ फुगल. आणि मागे एकदा पण मी केलं होतं ही प्रोसेस, तर चांगलं पीठ भिजलं होतं आणि आता पण भिजलंय चांगलं, फक्त इडलीला जसं पाहिजे तसं भिजलेलं नाही, त्यामुळे थोडा वेळ उन्हात ठेवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते पीठ कसं फुगलंय. तर इथं मगाशी उन्हात ठेवलं होतं मी, आता हे ऊन इकडं गेलेलं आहे. तर ह्याचं ताट काढून दाखवते तुम्हाला. तर हे फुगलंय पीठ, असं जाळी पण पडलेली आहे. पण काय होणार माहिती आहे का, याच्या इडल्या चांगल्या होत नाहीत, त्यामुळं म्हटलं थोडा वेळ अजून हे भिजत ठेवावं. आजची माझी देवपूजा बघा, धूप लावलेलं आहे आणि देवपूजा असं देवघर आहे माझं. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे तर हा जो गॅस आहे ना तो मी बाजूला काढून ठेवणार आहे, कारण की आम्ही मागवले नवीन शेगडी आणि ती शेगडी काल आलेले, काचाची शेगडी मागवल्या, तीन बर्नर आहेत त्याच्या त्याच्यावर. आणि कसं आहे स्वयंपाक तर जास्त काय नसतोय, तरी पण तीनची बर्नरची शेगडी मागवलेली आहे, कारण की व्हिडिओमध्ये चांगलं दिसावं म्हणून फक्त एवढ्या कारणासाठी मागवली आहे शेगडी. आणि स्टीलचा गॅस आहे तो कसा जरा ओल्ड फॅशन वाटतोय ना, त्यामुळं मी काय सांगितलंच नव्हतं यांना की मागवा असं काय, म्हणजे आपल्याला गॅस शेगडी घ्यायची आहे काय. डायरेक्ट घरी आल्यावरच मला कळाले का पार्सल ओपन केल्यावर. तर त्याचा शेगडी पण जोडायची आणि दूध तर तापवलेलाच आहे मी पहिल्यांदा गॅसवर स्टीलच्या. आणि त्या तो जो गॅस आहे नवीन तो गॅस जोडल्यावर आता काय बनते बघूया पहिल्यांदा. गोलूची आंघोळ झालेली आहे, आता गोलून आंघोळ केली आणि गोलू बसलाय कट्ट्यावर येऊन, कारण तिची आवडीची इडली करायची आज. तर इथं नारळ आणलेला चटणी करायसाठी, डाळा पण आणलेला आहे आणि मसाला आणलाय, सुहाना सांबार मसाला घेऊन आले आणि नारळ आहे. डाळा खायचा आहे, बरं खाऊया. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी कुकर लावते, सांबार मला करायचा आहे. तर मला चटणी आवडत जास्त आवडत नाही, त्यामुळं मी सांबार करणार आहे माझ्यासाठी आणि चटणी याच्यासाठी करणार आहे. तर पहिला डाळ शिजत घालते, थोडीशी डाळ शिजत घालणार आहे.
पाणी आलं.
मग सांगितलं ना तुम्हाला काय तर घ्या म्हणून. संपलं पाणी.
त्यामध्ये संपले.
मग मला माहित होतं पाणी नारळात आहे ते. वीस रुपये नारळ बघा केवढा आहे.
हम्म.
<laughs> काय नारळ दिलाय. आणि पाणी तर बघा केवढं निघलंय. कसं आहे, एक घोट तर आहे का पाणी?
काय करायचं, अशी फसवेगिरी चालू बा.
गोलूचं इकडे चाललंय डाळा खायचं. आता माझी चटणी करून झालेली आहे खोबऱ्याची आणि कुकर पण झालाय, अजून गार व्हायचं आहे कुकर. ह्यात डाळ लावल्या शिजायला आणि हे पीठ बघा असं फुगलेलं आहे. आता इडलीच्या पिठात थोडंसं मीठ आणि सोडा टाकलेला आहे, म्हणजे एकदम थोडा सोडा टाकला आहे. तर हे मिक्स करून घेऊया आपण सगळे व्यवस्थित. आता इडल्या करायला मी सुरुवात केलेली आहे आणि पीठ बघा ह्या पद्धतीने पीठ करून घ्यायचं इडलीला, म्हणजे चांगल्या मऊ होते इडल्या. आणि जास्त घट्ट पीठ केलं की मग इडली जास्त फुगत नाही, कठीण होते इडली. एकच मी करून बघणार आहे कशी होत्या, चांगली होत्या का कशी. <laughs> इडल्या करून झालेत माझ्या. ह्या गार व्हायला ठेवल्यात इडल्या इथं, कारण की इडली गार झाल्याशिवाय निघत नाही. आणि मला सांबार करायचं आहे, सांबारची तयारी केली आहे. टोमॅटो घेतले, कांदा घेतला आहे, कढईमध्ये तेल पण तापवले, डाळ इथं घुसळून ठेवलेले आहे. पण चटणी संपलेली आहे डब्यातली, त्यामुळे चटणी काढायसाठी थांबलोय आम्ही आता. तर चटणी काढायचं काम यांच्याकडे आलंय.
कुठं ठेवायला
खाली ठेवा की इथं
सगळं राडा किचनवर ठेवायला.
किचनवर. आता इडली करायचं म्हणलं राडा होणारच की. आणि प्रत्येकाच्याच घरात राडा असते, आपल्या घरात असते असं नाही. आता इकडं सांबार उकळायला लागलेला आहे, बघा कसला भारी कलर आलाय सांबाराला. असं घट्टच पाहिजे सांबार. तर पीठ पण संपलं इडलीचं. हे शेवटचा घाणा मी तयार करून ठेवला इथं. शेवट्यात आणि पसारा किती झालाय बघा. आणि इथं पाणी तापत ठेवलं याच्यात. काय झालं तुला ठेका इडली? पोट भरलं असंच होणार आहे. नको मला. काय सांबार खायचंय? बर. यांची इडली खाऊन झाल्या. आणि तुम्हाला इडली कशी वाटली मला सांगा, चांगली होती का इडली?
इडली चांगली झाली होती, पण जास्त मऊ झाली नव्हती
आणि ते पीठ जरा कमीच फुगलं होतं ना, त्यामुळं
आणि थोडी कडक वाटत होती. पण कसं मऊ लुसलुशीत पाहिजे कापसासारखं, तेव्हा कुठं खायला मजा येते.
त्याला उन्हाळ्यात. आता ही अशी इडली झालेली आहे. ही इडली मऊ नाही म्हणतात, मग आता अजून कसली इडली करायची? किती मऊ आहे इडली.
हे काय सांगणार सोडा.
हम्म, हे काय सांडायला लागलाय. आता मी इडली सांबार खायला लागलेले.
आले आले.
कसं झालंय बघते तुम्हाला. तर आता इडली खाऊन झालं माझं, सगळ्यांचं झालं, पोरं पण खाल्ली इडली, पोरांनी बाहेर गेली खेळायला. आणि काय झाले माझं डोकं दुखायला लागले आज, कारण की आता आलं संपलंय. बुधवारी बाजारात गेली नाही मी, आलं आणलं नाही त्यामुळं. आणि काल मंडईला पण गेले होते पण आलं आणायचं लक्षात नाही राहिलं माझ्या. तर आता चहात आलं नाही तर डोकं दुखायला लागले. सकाळी चहा पिला एकदा, अजून चहा ठेवलाय मी, तुम्हाला दाखवते. तर चहा ठेवलाय गॅसवर, आता चहा पिणार आणि मग बाकीची कामं आवरणार आहे. आणि तुम्हाला गॅस शेगडी कशी आहे ना ते दाखवते. तर या बॉक्समध्ये गॅस शेगडी आहे, काल ओपन करून बघितली आम्ही, तर चांगली आहे, लय अशी मोठी नाही, म्हणजे छोट्या किचन कट्ट्यावर पण बसेल अशी आहे. तर हे तीन बर्नलची गॅस शेगडी आहे बघा. आता अजून काय अनबॉक्सिंग केलं नाही, पॅकिंग कराय पॅकिंग पॅकिंगमध्ये सगळं आहे अजून. तर हे बघा अशी काच आहे इथं, असं आहे सगळं. तर हे लावून घेऊया सगळं आता. तर आता काय मी गॅस शेगडी जोडणार नाही, कारण की कसं आहे गॅस जोडला तर त्याच्यावर काहीतरी करायला म्हणजे गोड करायला त्याच्यावर काहीतरी गोड करायला लागेल, त्यामुळे मी आता जोडणार नाही. संध्याकाळी पाच वाजता मी गॅस शेगडी जोडणार आणि नंतर मग त्याच्यावर चहा ठेवणार आहे. तर आता सगळा स्वयंपाक म्हणजे इडलीच केलं ते, फक्त दुसरं काय केलं नव्हतं खायला. इडलीनं आमचं पोट गच्च झालेलं आहे. जर दुपारी भूक लागलीच तर मग काय थोडं वरचं करून खायचं, पोहे उपीट असं. आणि गॅस शेगडी मी चारला जोडते तेव्हा तुम्हाला बोलते. आता मी आता मंडईला जाऊन आले आणि मंडईतनं भाजीबरोबर मंचुरी आणि कचोरी घेऊन आलेले आहे. तर कचोरीची साईज केवढी आहे बघा, मोठी. आमच्या इथं गावात नवीन मिळालेल्या कचोरी, टेस्ट करायसाठी म्हटलं घेऊन जावं घरी. शेव खाताय नुसते अभिज्ञा, कचोरीची टेस्ट कधी क कशी कळणार. तर मंचुरी चांगली आहे, भारी आहे टेस्टला. तर सकाळी नुसती इडली खाल्ली होती आणि परत दुपारी काय म्हणजे जेवण केलंच नव्हतं. इडल्या पण सकाळी संपल्या, त्यामुळं मग भूक लागली होती आणि मंडईत भाजीपाला आणायला जायचं होतं. तर अभिज्ञा म्हणली मला पाणीपुरी खायच्या, तिला म्हणलं ठीक आहे चल पाणीपुरी खाऊया. पण पाणीपुरीचा गाडा आज पण नव्हता, कारण की जे पाणीपुरीचा गाडा आहे ना ते गावाला गेले, त्यामुळं ते अजून येणार नाही दोन तीन दिवस. विचारलं मंडईमध्ये एक जणाला, आणि येताना मग पाणीपुरी नाही तर म्हणली मला मंचुरी खायच्या, म्हणून मंचुरी घेऊन आलो. मंचुरी खाल्ली, कचोरी पण आणली त्याबरोबर. तर म्हणलं त्यांनी काय तर नवीन चालू केलं आहे, कसं लागते टेस्ट बघायसाठी कचोरी आणली. पण कचोरी मला काय आवडली नाही, कचोरी चांगलीच लागत नाही, सगळा तेलाचा वास येतोय आणि तेलकट आहे भरपूर. मंचुरी आहे चांगली. तर भाजी पण आणल्या, तुम्हाला भाजी पण दाखवणारच आहे. <laughs> भाजीवाला काय काय आणलंय दाखवायला पाहिजे की. तर यात भाजीपाला ठेवलेला आहे, वांग, चकोताची भाजी, कोथिंबीर, आलं सगळं आणलंय.
तर आल्याशिवाय चहा प्यायला मजा नाही, त्यामुळं आलं घेतलं. माघारी परत गेली मंडईमध्ये आणायला आलं. तर वांगं किती भारी मिळालंय बघा, एकदम ताजं ताजं मिळालंय वांगं. मंडईला गेलं का नाही चार पाचच्या दरम्यान सगळा फ्रेश भाजीपाला मिळतोय. त्यामुळे बाजारात मी जास्त करून जायचं कमी करते. बाजारात मी जास्त गेलीच नाही तिथे किती दिवस झालं. मंडई आपली रोज ताजी ताजी भरत्या, त्यामुळे मंडईतनं सगळं आणायचं. आणि ही चाकोताची भाजी मस्त मिळाल्या भाजी चाकोताची. आता ही दोन दिवसाचा भाजीपाला झालाय. आणि ही तांदळाची भाजी, एवढा सगळा भाजीपाला आणलाय. तर सगळा भाजीपाला फ्रेश आहे, बघू शकताय भाजी तर किती टवटवीत आहे. आणि चकवत पण आवडतो आम्हाला, त्यामुळे मी चकवताची भाजी आणते. आणि वांगं पण कसलं मस्त आहे फ्रेश एकदम. कोथिंबीर फक्त मला नाही चांगली मिळाली, लई कोवळी मिळाली कोथिंबीर. तर असा भाजीपाला आहे माझा. आता उद्या सकाळी ही तांदळाची भाजी आणि वांग्याची भाजी करायची आणि चाकवत संध्याकाळी करायचा उद्या.
पकडणं जावं लागणार.
काय झालं, दिलं झालंय?
दुसरं नाही आहे ना, पकडणं जावं लागणार.
तर हे आहे आमचा हीटर. आठ वर्ष झाले जेव्हा आम्ही खंडाळ्याला गेलतो नवीन लग्न करून, म्हणजे सुरुवात आमच्या स- संसाराची, <laughs> तेव्हाच आहे हीटर, आहे की नाही?
बजाज.
बजाज कंपनीचा आहे. आम्हाला पाणी तापवायला काहीच नव्हतं, होय ना?
अडीचशे रुपयाला घेतला. हम्म, एक हजार वाट.
तर क्षार किती चढलेत बघा इथं हीटरवर. त्या बोरचं पाणी आमच्या इकडं, तर क्षार चढलेत. आणि मध्ये एकदा काढलं होतं, तर आता आणि परत चढलेत क्षार. आम्ही जेव्हा खंडाळ्याला गेलतो, आमचं नवीन लग्न झालं, त्यानंतर मला हे खंडाळ्याला घेऊन गेले होते पहिल्यांदा. कुठला खंडाळा सांगा की? <laughs> लोणावळा.
लोणावळा खंडाळा.
लोणावळा खंडाळ्यात आम्ही एक वर्ष राहिलोय. आणि तिथं मग पाणी तापवायला काहीच नव्हतं, गॅसवर पाणी तापवायचं. पण तिथं हे गिझर होता की बाथरूममध्ये, आहे की नाही?
एवढा
पहिल्या घरात, पहिल्या आपण फ्लॅटमध्ये राहत होतो तिथं फ्लॅटमध्ये गिझर होता.
कुठं? होय, तिथं होता की.
आणि मग आम्ही ती रूम चेंज केली आणि नंतर दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलतो ना, त्यावेळी तिथं काहीच नव्हतं पाणी तापवायला. आणि पा गॅसवर पाणी तापवायचं म्हणलं तर मोठं भांडं नव्हतं. मला बारक्या बारक्या पातेल्यात पाणी तापवायला लागायचं आणि ते पाणी काय पुरत नव्हतं. खंडाळ्यामध्ये थंडी किती असते तुम्हाला माहितच असेल, कधी गेला असला तर तुम्हाला माहीत असेल. असं कुडकुड कुडकुड होत होतं नुसतं, एवढी थंडी असायची तिकडं. मग पाणी काय ते पुरत नव्हतं, माझ्याकडे मोठी भांडी पण नव्हती काय, म्हणून मग आम्ही हीटर मागितलेला आहे ऑनलाईन, अडीचशे रुपयाला फक्त घेतलाय. तर ह्या हीटरनं आठ वर्ष साथ दिले, अजून पण चांगला आहे हीटर ते.
फक्त एकदाच ते अं, हे बदलून आणलं.
हम्म.
काय?
वायर फक्त एकदा निसटली होती त्याची, त्यामुळे ते पाणी गरम होत नव्हतं.
हा.
मग तेवढंच त्याला एक डाकणी देऊन आणलंय तेवढंच.
नंतर आठ वर्षात काय नाही.
काय नाही, पण पाणी तर कुठं कसं दाखवलंय आपण, आपल्या दोघांच्याच आंघोळीचं पाणी फक्त.
हा, पण एवढा वर्ष तरी पण टिकवायचं म्हणजे जोक आहे का? रोज आपण तापवतोय, थंडी असो, उन्हाळा असो, पावसाळा.
हो, रोज रोज चाललंय बाबा पाणी दाखवणं ह्याच्यावर. कधी असं म्हणजे गावाला गेलं तरच गॅप आहे, नाही तर रोज ह्याच्यावर पाणी आहे. विचार करा, आठ वर्ष टिकलाय, बजाज कंपनीचा आहे. जर घेणार असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर आता संध्याकाळची वेळ आहे, तुम्हाला म्हटलं होतं मी गॅसचा मी जोडणार आहे, गॅस शेगडी आणलेली, तर ती काय जोडणार नाही उद्या सकाळी, तर सोमवार आहे उद्या, तर उपवास असतोय माझा, मग त्याच्यावर काय तर गोड पदार्थ करावं म्हटलं. मला हे जसं म्हटलंय गोड पदार्थ काय तर कर, चहा काय गोड पदार्थ झाला का ते, आपण रोजच पितोय चहा. <laughs> तर आता उद्या करायचं काय तर खीर नाही तर शिरा करणार गोड पहिल्या गॅसवर त्या, त्यामुळे उद्या जोडणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.